नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 5 ठळक मोठ्या घोषणा, कृषी मंत्र्याचे मोठे आवाहन, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ उचलायचा असेल तर पुढील 4 गोष्टी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. तुमच्या बँक खातं आधार कार्डला संलग्न करावं लागेल. 2 नंबरचं, ज्या आधार खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत त्याचा DBT विकल्प ॲक्टिव्ह आहे का नाही हे पाहावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला eKYC पूर्ण करावं लागेल आहे आणि नंतर तुम्हाला PM किसान पोर्टलवर नाव युअर स्टेटसमध्ये मॉडेलच्या माध्यमातून तुम्हाला आधार कार्ड पडताळणी करून घ्यावे लागेल. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. कृषी तक्रार व्हॉट्सअप हेल्पलाईन. खतं बियाणे विक्री करणारी केंद्र विशिष्ट कंपनीचे खतं किंवा बियाणे खरेदी करण्यासाठी सक्ती करत असतील, चढ्या भावाने विक्री होत असेल, तसेच बियाणे, खते, कीटकनाशके आदीच्या खरेदीबाबत शेतकरी बांधवांची काही तक्रार असेल तर ती खालील व्हॉट्सअप क्रमांकावर उपलब्ध असलेल्या पुराव्यासह पाठवावी. त्यानंतर शहानिशा करून तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच तक्रारी देणाऱ्या शेतकरी बंधू भगिनींचे नाव पूर्णपणे गुपित ठेवलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्र शासन कृषी विभाग सोयाबीन बियाणे. सोयाबीनची अंकुर क्षमता इतर पिकाच्या तुलनेत कमी असते. बियाणाची उगवण क्षमता 70% किंवा त्यापेक्षा जास्त असेल अशा बियाण्याच्या पेरणीचा वापर करावा असं सांगण्यात आलेलं आहे. 55 ते 75 किलो बियाणे प्रति हेक्टरी पेरणीसाठी वापरावे. पेरणीपूर्वी बियाणाची उगवण शक्ती घरच्या घरी तपासून पाहावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अधिक माहितीसाठी कृषी विभाग या कार्यालयाशी तात्काळ संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्र शासन कृषी विभाग सोयाबीन बीज प्रक्रिया. बियाणास कार्बोझिन 75% WP 25 gram किंवा कार्बोझिन 37.5% थायरम 37.5% DS 30 gram प्रति किलो 10 किलो बियाणास बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर थायोमिथोमॅक्स 30% FS 100 milli प्रति 10 किलो बियाणास बीज प्रक्रिया करावी असं सांगण्यात आलेलं आहे. 2.5 ते 3 तासानंतर रायझोबियम 250 ग्रॅम आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणास बीज प्रक्रिया करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया.
5% निंबोळी अर्क कसा तयार करावा? 5 किलो वाळलेल्या निंबोळी बारीक करून पातळ कपड्यात बांधून सुमारे 12 तास पाण्याने भरलेल्या बादलीत भिजत ठेवाव्यात. मग त्या काढून बादलीत पाण्यात जरुरीप्रमाणे 100 ते 200 ग्रॅम साबणाचा चुरा टाकावा अथवा साबणाची पेस्ट करून त्याची मिळवावी. नंतर हे मिश्रण 100 लिटर बनेल इतके पाणी त्यात टाकावे. यामुळे अळीवर्गीय व रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी होण्यास या ठिकाणी मदत होते. अधिक माहितीसाठी नजदीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.